नमस्कार, आज मी बनवणार आहे घावण्यासारखा सॉफ्ट, जाळीदार आणि हलका फुलका नाश्ता, जो तुम्ही कमीत कमी वेळात म्हणजेच की अगदी पाच मिनिटात फटाफट बनवून नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर चला मग लवकरात लवकर नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यात घ्यायचा आहे एक लहान वाटी पातळ लांबट चिरलेला कांदा, तसेच एक लहान वाटी किसलेलं गाजर आणि मी इथं अशा तीन कमी तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. यानंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, एक लहान वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर व नाश्त्यामध्ये खमंगपणा वाढवण्यासाठी दोन चमचे बेसन आणि चवीपुरतं मीठ टाकू. हा नाश्ता तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवत असाल आणि मुलांना हिरवी मिरची जमत नसेल तर हिरवी मिरची स्किप करून लाल मिरची पावडर वापरा. आता आपण यात एक कप तांदळाचं पीठ टाकूया. तुम्हीही तांदळाच्या पिठासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करा, म्हणजे त्या मापाने आपल्याला पाणी घेता येतं. तर एक कप पाणी आधी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला इथं तांदळाच्या पिठाच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे, पण एकदम पाणी न टाकता आधी असं पिठात भाज्या मिक्स करून घेऊ, म्हणजे पिठात गाठी होत नाहीत. आणि नंतर दुसरं कप पाणी टाकून बॅटर बनवून घेऊ. तर या ठिकाणी तुमच्या तांदळाच्या पिठाचा कस कसा आहे त्यानुसार तुम्हाला थोडंफार पाणी कमी किंवा जास्तसुद्धा लागेल, पण महत्त्वाचं म्हणजे बॅटर पातळ फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये बनवायचं आहे. आता यात एक फोडणी टाकू. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं व तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी व सोबतच एक चमचा जिरं टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता शेवटी तेलात रफली चिरलेली चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून तयार झालेली फोडणी बॅटरमध्ये ओतून घेऊया. तर ही फोडणी टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर करू शकता. हे पहा, फायनली आपलं परफेक्ट बॅटर तयार झालंय. आता यापासून नाश्ता बनवूया. तर बॅटर तव्यावर टाकण्यापूर्वी तवा हाय फ्लेमवर चांगला गरम करायचा आणि तुमच्या तव्याला आवश्यकता असेल तर तेल लावा. माझा नॉनस्टिकचा तवा आहे म्हणून मी तेल न लावता असं पातळसर बॅटर पसरवून घेतलं आहे. बॅटर पसरवल्यानंतर गॅस मीडियम करून नाश्त्याच्या साईडने तेल सोडू आणि हे मसाला घावणं छान भाजावं व चिरा पडू नये म्हणून याला झाकून एक ते दीड मिनिट भाजून घेऊया. झाकण उघडल्यानंतर पहा, वरची बाजू पूर्ण सुकली आहे, म्हणजेच हे खालून छान भाजलंय. असं छान भाजलं की याच्या कडा सोडवून याला पलटून घेऊ. तसं याला एका बाजूनेच भाजलं तरी चालतं, पण मी याला असं दुसऱ्या बाजूनेही काही सेकंदांसाठी भाजून घेत आहे. पहा, दोन्ही बाजूंनी आपलं मसाला घावणं किती सुंदर दिसतंय. तर असं छान भाजलं की याला काढून घेऊया. तर असा मस्त जाळीदार मसालेदार सॉफ्ट घावणं खाण्यासाठी चटणी हवीच असं काही नाही, चटणीशिवाय सुद्धा हा भारीच लागतो. मग असा भाज्या व मसाले आवडीनुसार घेऊन एकदा हे नक्की बनवून खा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.